आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय आजचा धर्मादाय आयुक्ताचा पेपर. पेपरचं मी जीकेचे डिटेल विश्लेषण आणलेले आहेत आणि इतर याच्यात जे आलेले आहेत ते प्रश्न एक थोडक्यात आपण घेतोय आणि जीके डिटेल मी घेणार आहे, आधीच सांगतोय. धर्मादाय आयुक्त मराठीला कसं आहे बघा, एक गोष्ट सगळ्यात पहिले जे याच्या आधी TCSला येत गेलंय त्याच पद्धतीने पेपर पुढे येत आहेत. म्हणजे व्यवस्थित प्रॉपर स्टडी करून जे गेलेले आहेत त्यांना रिझल्ट यायला काही प्रॉब्लेमच नाही. ओके, बघा 7 नोव्हेंबरचा या ठिकाणी पेपर आपण बघतोय. मराठीवर कसे प्रश्न आले होते ते बघा. मराठीमध्ये उतारा उतारा विचारलेला आहे, वाक्प्रचार विचारले आहे, एक म्हण आली होती घरोघर मातीच्या चुली, त्यामुळे त्या अर्थाची म्हण समानार्थी म्हण तुम्हाला विचारली होती. बघा सगळ्यात महत्वाचं, आता समानार्थी म्हणमध्ये काय येऊ शकतं मग सांगा बरं मला. घरोघर मातीच्या चुली यासाठी समानार्थी म्हण काय येणार मी सांगतो, पण आधी मला तुमचं बघू द्या तुम्हाला काय येतंय. पुढे एक कोला 17 ठिकाणी व्याला याचा अर्थ तुम्हाला विचारला होता, म्हणीचा अर्थ. सहोदरचा समानार्थी शब्द, सहोदर म्हणजे काय, एकाच आईच्या पोटी जन्मलेले भाऊ भाऊ त्यांना आपण सहोदर म्हणतोय. पुष्पाचा समानार्थी शब्द कोणता नाही. आता पुष्प म्हणजे काय हो, फुल. फुलासाठी समानार्थी शब्द तुम्हाला माहित असणं गरजेचे होते या ठिकाणी. त्यानंतर तळ ठोकणे म्हणजे काय, एखाद्या ठिकाणी डेरा टाकून राहणे. ओके, आता इथे बघा घरोघर मातीची चुली पळसाला पाणी तीन असं आपण म्हणतो, ती म्हण आपल्याला माहित असली पाहिजे, जनरल आहे. मी पुढे जातोय. पुढचा मुद्दा आता बघा, तुमचं तलाठी भरती येते. तलाठी भरतीसाठी तुम्हाला TCS pattern follow करायचा आहे आणि तुम्हाला सेम या पॅटर्नचे प्रश्न येणार आहे. तुम्हाला धर्मादाय आयुक्तचे प्रश्न तलाठीसाठी जसे तसे लागू होणार आहे, त्याच्यामुळे हे फार महत्वाचे आहे. धर्मादाय आयुक्ताचे सगळे टेस्ट पेपर मी तलाठी भरतीच्या विद्यार्थ्यांना सुद्धा देणार आहे. ओके, आत्ताच सांगतोय मी, कारण की ते 5 जे फुल पेपर बनवले आहे TCS पॅटर्नचे पेपर आहे आणि जसेच्या तसे तलाठीला मी ते देतोय, जसेच्या तसे देतोय, तिथे कामाला येईल. रवींद्रनाथ टागोर यांच्यावरचा पॅसेज होता, त्यावर 3 प्रश्न होते. शब्द शुद्ध लेखनानुसार वाक्य बरोबर, यावर 2 वाक्य होते. बघा शुद्ध लेखनीय, काहीतरी चुकवायचं, विभक्तीमध्ये चुकवायचं, कुठेतरी चुकवायचं. पुढे वाक्यांचा क्रम लावा, बघा त्यावर 2 प्रश्न आहे. क्रियाविशेषण अव्यय ओळखा, 2 प्रश्न. क्रियापदाचा प्रकार ओळखा, बघा शब्दांच्या जाती मी तुम्हाला बोललो होतो, शब्दांच्या जातीवर प्रश्न येत आहेत, ते सर्वजण उशिरा झोपतात. क्रियापदाचा प्रकार ओळखा, काय कोणतं क्रियापद येईल, ते एवढे हुशार असूनही वाचताना किंचित अडकळतात. क्रियाविशेषण सांगा, काय क्रियाविशेषण येईल या ठिकाणी, किंचित येईल की वाचताना येईल, मला कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचे आहे, तुमच्याकडून उत्तर अपेक्षित आहेत. ओके, पुढे मी जातोय. मराठीवर आणखी काय येतंय बघा.
वाक्यामध्ये कादंबरीत हा शब्द शुद्ध लेखनानुसार शोधायचा होता. बघा कादंबरीत, आता ही कादंबरीमध्ये काय करणार आहे, कादंबरी शब्दाचं तो अनुस्वार काचा ध वर देऊ शकतात, रीचा रस्वरी देऊ शकतात, काहीतरी उलट पालट केलेलं असणार आहे आणि ती शुद्ध सांगा. वरचा कोणत्या प्रकारचं विशेषण आहे, स्थलवाचक, कालवाचक, गतिवाचक, रीतिवाचक सांगायचंय. वर खाली आपल्याला माहिती आहे स्थलवाचक आहे, वरचा खालचा गतिवाचक आहे. इंग्लिशमध्ये काय होतं बघा, इंग्लिश पहिला मुद्दा तर पॅसेज येतोय इंग्लिशमध्ये सुद्धा, तुम्हाला आगामी काळात तलाठीला सुद्धा पॅसेज येणार आहे. पुढे पॅराजंबल 4 प्रश्न. पॅराजंबल आपण खूप घेतलंय, खूप असं पॅराजंबल आपण या ठिकाणी करून घेतलंय आणि ते तुम्हाला इथे कामाला येईल. पुढे one word substitution, one word, त्याच्यानंतर इडियम्स, फ्रेजेस, सिनॉनिम्स, अँटोनिम्स आणि फिल इन the blanks. आता फिल इन the ब्लँकमध्ये बघा टेन्स, त्यामध्ये व्हर्बवर सुद्धा प्रश्न आलेले या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. आर्टिकलवर सुद्धा त्या ठिकाणी फिल इन the blanks विचारलेला आहे आणि तेच व्यवस्थित करावं लागणार आहे. मी पुढे जातोय. पुढचा मुद्दा तुमच्या समोर आहे, रिझनिंगमध्ये काय येते बघा. रिझनिंग आपल्याला माहिती आहे, यांनी धर्मादाय आयुक्ताला रिझनिंगचं स्पेशल असं मेन्शन केले होते टॉपिक्स आणि त्याच टॉपिक्सवर प्रश्न येत आहेत. सिलेबसमध्ये जे दिलंय ना तेच येत आहे. काय येत आहे रिझनिंगमध्ये? बैठक व्यवस्थेवर प्रश्न येत आहेत. बैठक व्यवस्था मग ती वर्तुळाकार आहे, सर्क्युलर आहे, ती लिनियर आहे, नातेसंबंध सगळं अभ्यासले आपण. अंकश्रेणी 3 प्रश्न. तुम्हाला जे फुल 5 पेपर दिले, अजूनही त्यांचे 2-3 दिवस राहिले का, त्यांनी त्या टेस्ट पेपरमधले 5 मधला दररोजचा एक पेपर जरी सोडवला, ABHYAS KATTA ॲपवर अवेलेबल आहे ते टेस्ट पेपरची तुमचं स्वतंत्रपणे तुम्हाला त्या ठिकाणी दिले आपण. दररोज एक पेपर जरी सोडवला पुढचे 3 दिवस तरी तुमचा स्कोर वाढतो. शेवटच्या क्षणापर्यंत लढायचं आहे, मी या मताचा माणूस आहे. ओके, पुढे जातोय मी. ॲब्युंडन्स, ओके, त्यावर प्रश्न होता म्हणतायत. सिम्प्लिफिकेशन 2 प्रश्न. बेसिक मॅथेमॅटिक्समध्ये ऑपरेशन्स, बेसिक म्हणजे मॅथेमॅटिकल क्रिया ज्या आहेत त्याच्यावर 2 प्रश्न आले. म्हणजे तुम्हाला मी बोललो होतो की अंकगणितावर काही प्रश्न येतील, त्यांनी एक टॉपिक दिला होता त्यावर. आता पुढे सिटिंग अरेंजमेंट जे आहे, सोमवारी हे, मंगळवारी हे, मग ते तो पॉप्युलर प्रश्न आपला जो आहे TCS IBPS pattern मधला, त्यावर या ठिकाणी येत आहे. आता बघा आपण जीकेचं थोडंसं डिटेल घेतोय, कारण की विद्यार्थ्यांना ना जीके अवघड जात आहे. तुम्हाला हे जे जीकेचे मी प्रश्न घेतोय का, हे सगळे तलाठी भरतीला, ग्रामसेवक भरतीला, भूकर मापकला सगळ्या ठिकाणी उपयुक्त ठरतील. थोडंसं डिटेल घेतोय, थोडा वेळ द्या, थोडा वेळ द्या, डिटेल घेतोय. बघा कृष्णा नदीच्या उपनद्या तुम्हाला विचारल्या होत्या, तुम्ही काय वाचलेलं असलं पाहिजे. कृष्णा नदी एकतर दक्षिण भारतातली नदी आहे. कृष्णा नदी ही महाराष्ट्र, कर्नाटक आणि आंध्रमधून वाहते हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. तिच्या उपनद्यामध्ये बघा, भीमा आहे, घटप्रभा आहे, मलप्रभा आहे, तुंगभद्रा आहे. उपनद्या आहेत कृष्णेच्या उपनद्या, भीमा, घटप्रभा, मलप्रभा, तुंगभद्रा माहित असाव्यात. याच्या पुढचे जे पेपर होणार आहेत धर्मादाय आयुक्ताचे किंवा भूकरमापकचे किंवा तलाठीचे, त्यांना हे उपयोगी आहे. महाऊर्जाची एक परीक्षा तुमची येते, ते फॉर्म भरायला सुरुवात होते, तिथेही एक आम्हाला येईल. आता कृष्णा नदी मग ती शेती, वीज निर्मिती, सिंचनासाठी उपयुक्त आहे. तिचा उगम कुठे होतो माहिती आहे का? महाबळेश्वरला उगम होतो कृष्णेचा, सातारा जिल्ह्यातून. एवढे मुद्दे तुम्हाला माहित असावे. एखादा प्रश्न आलाय ना, त्याच्या अनुषंगाने व्यवस्थित तुम्ही हे केलं पाहिजे, काम केलं पाहिजे, अभ्यास केला पाहिजे. पुढे जातोय मी. भारतीय असंतोषाचे जनक कोण? बघा कालच प्रश्न घेतला होता, कालच रात्री आपण कशाचं लाईव्ह घेतलं रे, तलाठीचं की कशाचं तरी घेतलं, त्याच्यामध्ये हा प्रश्न झाला आहे. कोणी ते व्हॅलेंटीन चिरोल मी तुम्हाला सांगितले होते, आणि आज प्रश्न आलाय. कोणाला म्हटलंय? बाळ गंगाधर टिळकांना म्हटलंय. त्यांनी ब्रिटिशांविरुद्ध भारतीयांमध्ये असंतोषाची भावना तयार केली. त्यांनी केसरी हे मराठीमधलं आणि मराठा हे इंग्रजीमधलं असे दोन वृत्तपत्र चालवले होते, जे ब्रिटिशांवर टीका करत होते. स्वराज्य माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मिळवणार, हे त्यांचे प्रसिद्ध उद्गार ते कोणत्या ठिकाणी त्यांनी काढले, असाही प्रश्न येऊ शकतो, मी तुम्हाला बोललोय बघा. आणि आज 7:30 वाजता 7:30 PM live आणि दुसरा 9 PM live, दोन लाईव्ह अजून होतील. जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांना सांगतोय, 7:30 वाजता मी पोलीस भरतीचे झालेले पेपर्स मराठीचे 40 प्रश्न घेणार आहे. तुमचं धर्मादाय आयुक्ताचं ज्यांचं उद्या पेपर आहे त्यांनी ते बघा, तलाठी भरतीवाल्यांनी बघा, सगळ्यांनी बघा, पोलीस भरतींना तर बघायचंच आहे. 40 प्रश्न मराठीचे. आणि साक्षी मॅम आहेत त्या या ठिकाणी मॅथ आणि रिझनिंग घेणार रात्री 9 वाजता. दोन्ही सेशन अटेंड करा अभ्यास कट्टा ऍप्लिकेशनवर. पुढे जातोय बघा, अस्पृश्यता निर्मूलन चळवळ जी आहे आणि सामाजिक समता आहे यासाठी कोणी काम केलं असा प्रश्न तुम्हाला आला होता. अस्पृश्यता निर्मूलन चळवळीवर प्रश्न आलेला आहे, उत्तर द्यावं लागेल. आता अस्पृश्यता निर्मूलन चळवळ म्हटलं की पहिलं नाव कोणाचं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पहिलं नाव. त्यांचं नेतृत्व आहे. अस्पृश्यता मिटवणे असेल, जातीभेद मिटवणे असेल, विषमता मिटवणे असेल, त्यासाठी त्यांनी काम केलं. मग त्यांचे सत्याग्रह माहीत असावे, महाडचा सत्याग्रह, चौदार तळ्याचा सत्याग्रह, मंदिर प्रवेश, कोणता मंदिर प्रवेश तुम्हाला सांगता आला पाहिजे. आणि त्यातून आली एक मानवी भारतीय समाजामध्ये मानवी हक्काची जाणीव होते, समानता येते आहे. आणि संविधानामध्ये सुद्धा त्यांनी तरतुदी केल्या आहे. कालच एक प्रश्न मी घेतला होता की अस्पृश्यता बंद करणारं कलम कोणतं? तुम्हाला 1 ते 51 कलमावर एक लेक्चर घेतलंय, ते तुम्ही बघितलं असेल तर ओकेमध्ये कार्यक्रम होणार आहे. संगीताजी म्हणतायत सर अभ्यास कट्टामधले 2 रिजनिंगचे प्रश्न आले होते.
तुम्ही सगळे लेक्चर बघितले असतील तर सगळे प्रश्न आपण घेतलेले लेक्चरमधले आलेले आहेत यात. म्हणजे मी हे तुम्हाला एकदम परफेक्ट सांगू शकतो. तुम्ही किती लेक्चर बघताय त्यावर डिपेंड आहे. जसेच्या तसे प्रश्न नाही म्हणत मी, पण ते टॉपिक्स आपण सगळे घेतलेले आहेत. कारण मला तसे मेसेज आले की आपण घेतलेल्या टॉपिक्स मधले सगळं त्या ठिकाणी आलेलं आहे. न्यू इंडिया आणि कॉमनवेल्थ न्यूज पेपरचे संपादक कोण? कोणाचं होतं न्यू इंडिया आणि कॉमनवेल्थ? हे ॲनी बेझंटचं आहे. त्या सक्रिय होत्या, त्यांनी होमरूल चळवळ सुरू केली होती. ॲनी बेझंट यांची होमरूल चळवळ आपल्याला माहीत असावी. न्यू इंडिया आणि कॉमनवेल्थ ही त्यांची वृत्तपत्रे होती. त्यांनी भारतीयांना स्वशासनाची जाणीव करून दिली. होम रूल, स्वतःचं शासन आणि पत्रकारिता, संघटन शक्ती यासाठीच अत्यंत उत्तम उदाहरण म्हणून आपण त्यांच्याकडे बघतो. कोणाकडे? ॲनी बेझंट यांच्याकडे. मित्रांनो, तुम्ही नवीन असाल, तलाठी भरतीची चाणक्य बॅच आहे आणि आज एक नवीन अनाउन्समेंट मी करतोय, ती म्हणजे तलाठी भरतीसाठीची जी PYQ ची बॅच आपण एक चालू केली आहे आज. काय PYQ? तुम्हाला हे काय PYQ? मागच्या 2-3 वर्षामधले जेवढे पेपर झाले का त्यातले 100 पेपर, त्याच्या PDF आणि 100 लेक्चर्स हे या PYQ बॅचमध्ये देतोय. फक्त 49 रुपयामध्ये तुम्हाला ज्याला तलाठी बनायचंय त्यांनी बॅच घ्या, ते आधी ते बघा आणि नंतर मग पुढचा अभ्यास सुरू करा. त्याच्यामध्ये डाऊट सॉल्व्हिंग सेशन सुद्धा मी घेणार आहे, काही लाईव्ह आणि स्ट्रॅटेजी लेक्चर सुद्धा देणार आहे. ओके, PYQ ची बॅच 49 रुपयामध्ये तलाठीची, पोलीस भरतीची अर्जुन बॅच आहे, महाटीटीची विजयश्री बॅच आहे, महाऊर्जेची बॅच आहे आणि ग्रामसेवकची विजेता बॅच आहे अभ्यास कट्टा ऍप्लिकेशनवर. आणि डिस्काउंट कोड सध्या ऑफर चालू आहे, OFF100 नावाचा कुपन कोड तुम्हाला त्या ठिकाणी अप्लाय करायचा आहे. तुम्हाला डिस्काउंटमध्ये त्या बॅचेस सध्या तरी भेटत आहे. बघा, थर्मोडायनॅमिक्सचा लॉ जो आहे तो कोणी मांडला? झिरोथ लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्स हा उष्णते संतुलनाशी संबंधित नियम आहे. बघा, विज्ञानावरचा हा प्रश्न आला होता आज. तो सांगतो की जर ए आणि बी वस्तू एकमेकाशी उष्णता संतुलनामध्ये असतील आणि बी आणि सी वस्तू सुद्धा संतुलनात असतील तर ए आणि सी सुद्धा संतुलनात असतात, असा नियम आहे थर्मोडायनामिक्सचा. हा नियम जो आहे तापमान मापनाच्या संकल्पनेचा पाया आहे, हे तुम्हाला माहित असावं. म्हणजेच तापमान हे उष्णतेचं प्रमाण दर्शवणारा एक प्रमाणित मापक आहे, हे सिद्ध करणारा हा नियम आहे, हे माहित असावं. बघा, हे डिटेल घेतोय, आगामी काळातल्या परीक्षांना हे कामाला येईल आणि तुम्हाला काय वाचायचं ते या प्रश्नांवरून कळणार आहे. काय वाचायचं ना ते इथून कळणार आहे तुम्हाला. टिश्यूजवर जोड्या लावा म्हणून प्रश्न आला होता. टिश्यूज, ऊती, जीवशास्त्राचा हा प्रश्न आहे. टिश्यू म्हणजे काय? पेशींचा समूह जे विशिष्ट असे कार्य करतायत त्याला आम्ही टिश्यू म्हणतो, सेलचा समूह. दोन प्रकार आहे, एक प्लांट टिश्यूज आहेत आणि दुसरे ॲनिमल टिश्यूज आहेत. बघा, म्हणजे वनस्पती पेशी म्हणूया आणि प्राणी पेशी म्हणूया. मग प्लांट टिश्यूज मध्ये मेरिस्टेमॅटिक परमनंट टिश्यूज आपण बघतो. ॲनिमल टिश्यूज मध्ये एपिथेलियल, कनेक्टिव्ह, मस्क्युलर आणि नर्वस टिश्यूज आपण बघतोय. त्याच्यावर मी स्वतंत्रपणे लेक्चर घेतलेले आहेत ऑलरेडी, तुम्ही ते बघितले असणार आहे. ओके, म्हणजे मस्क्युलर टिश्यू आहे, टिश्यूज आहेत, स्नायू ऊती असं आपण त्याला म्हणतो, ते हालचाल करतात. नर्वस टिश्यू जे असतात त्या संदेश पोहोचवतात, हे आपल्याला माहित असावं.
पुढे कलम 74 वर प्रश्न आला होता. बघा हा प्रश्न आहे ना काल परवा सुद्धा होता. मला काल परवा एका विद्यार्थ्याचा कॉल आला होता ना, त्याने मंत्रिमंडळासंदर्भातलं कलम मला सांगितलं होतं आणि तो पुन्हा आज आलाय कलम 74 वर. रिपीट झालाय हा प्रश्न. केंद्रीय मंत्रिमंडळाचं जे कार्य आहे का ते कलम 74 मध्ये दिलेलं आहे, त्यावर प्रश्न आधी आला होता आणि आता पुन्हा आलाय तो. पुढे प्रधानमंत्री आणि मंत्रिमंडळ हे राष्ट्रपतींना सल्ला देतात असं सांगणारं हे कलम 74 आहे आणि राष्ट्रपतींनी मंत्रिमंडळाच्या सल्ल्यानुसार कार्य करावं असंही यामध्ये म्हटलेलं आहे. हे कलम भारतातील संसदीय शासन प्रणालीचं मूळ तत्व, संसदीय शासन व्यवस्था त्याचा पाया असलेलं कलम आहे कलम 74. रिपीट झालाय. पहिल्या दिवशीच्या शिफ्टला सुद्धा हा प्रश्न आला होता आणि आज पुन्हा येतोय. ओके, पुढे जातोय मी. संगीताजी तुमचे कमेंट्स मी वाचतोय, सर्वनामावरचे प्रश्न वगैरे म्हणतायत. रंजनाजी यस यस, वृत्तपत्रांवर प्रश्न होता तो मी कव्हर केला आहे, वनवर्ड वगैरे ते सगळं कव्हर करतोय. आता मूलभूत कर्तव्य कोणत्या घटनादुरुस्तीने जोडण्यात आलं हा प्रश्न आहे आणि हा येणार, हा चुकणार नाही, कोणाचा चुकणारच नाही. बघा फंडामेंटल ड्युटीज म्हणतोय 42वी घटनादुरुस्ती 1976ची माहीत असली पाहिजे. कोणाच्या काळात झाली? इंदिरा गांधींच्या काळात झाली. नवीन भाग जोडला गेला 4अ, काय 4अ नावाचा भाग जोडला गेला, 10 कर्तव्य समाविष्ट केले गेली आणि त्याला 51अ असं कलम त्याला म्हटलं गेलं. पुढे 11वं जे कर्तव्य आहे ते 86वी घटनादुरुस्ती 2002 नुसार त्या ठिकाणी जोडण्यात आलेलं आहे आणि कर्तव्य नागरिकांनी पाळावी असं म्हटलं गेलेलं आहे. आता यामध्ये ती स्वर्णसिंग समिती माहीत असली पाहिजे, कोणत्या देशाकडून ही कन्सेप्ट घेतलेली आहे ते तुम्हाला माहीत असलं पाहिजे. यस यस तलाठीसाठी सुद्धा आहे मल्लीनाथजी. TCS pattern आहे ना, तलाठी TCS घेणार आणि हे आजचा पेपर सुद्धा TCS ने घेतलाय. तुम्हाला मी या धर्मदाय आयुक्तासाठीचे जे 5 फुल पेपर बनवले 100-100 प्रश्नांचे, ते सगळे तलाठीच्या बॅचमध्ये देणार आहे मी, चाणक्य बॅचमध्ये, ते सोडवायचे आतापासून. नमो महासन्मान निधीचे वार्षिक बजेट किती आणि किती वर्षासाठी आहे? नमो महासन्मान निधी काय कोणाची योजना? पहिली गोष्ट तर महाराष्ट्र सरकारची योजना आहे. काय करते योजना? जे सामाजिक कार्यकर्ते आहे, ज्येष्ठ नागरिक आहे, समाजसेवक आहेत त्यांना आर्थिक मदत देते. बघा कोणाला मदत देते प्रश्न तिथे. पुढे ही योजना याचं वार्षिक बजेट 1000 कोटी असून ते 5 वर्षाच्या कालावधीसाठी आहे. जिल्हा स्तर, राज्य स्तर या ठिकाणी पुरस्कार सुद्धा दिले जातात. किती महत्वाची योजना आहे नमो महासन्मान निधी. हा प्रश्न आगामी काळातल्या परीक्षांना सुद्धा येऊ शकतो. तुम्हाला नीट लक्ष द्यायचं या प्रश्नाकडे. हा प्रश्न चुकून चालणार नाही. चालू घडामोडीची अत्यंत महत्वाची योजना म्हणून आपण याकडे बघू शकतो. चला मी पुढे जातोय.
अरुंधती रॉय यांच्यावर एक प्रश्न आला होता, मला ते विद्यार्थ्यांनी पाठवलं, त्यामध्ये वेगळं पुस्तक होतं पण ते मला ते सर्च नाही होते. अरुंधती रॉय यांचं the God of Small Things, खरं म्हणजे हा प्रश्न याच्या आधी विचारला गेला आहे. 1997ला ही कादंबरी प्रकाशित झाली होती, हिला बुकर प्राईज भेटलेला आहे. आणि त्यांचं आणखी the Ministry of Utmost Happiness हे सुद्धा पुस्तक आहे. दोन पुस्तकं अरुंधती भट्टाचार्य, अरुंधती रॉय यांचे लक्षात ठेवायचे. अरुंधती भट्टाचार्य वेगळे आहेत, त्या SBIच्या चेअरमन राहिल्या होत्या. अरुंधती रॉय आणि यांचे आणखी काही पुस्तकं असेल तर तेही तुम्ही या ठिकाणी हे करू शकतात. रंजनाजी म्हणतायत 2025 कृषीसाठी बजेट आणि कालावधी विचारलेला होता. ओके ओके, नक्कीच ते येईल कदाचित पुढे आपल्या या लेक्चरमध्ये. मला तुम्ही व्हॉट्सअपला पाठवत जा ना, तुमचं काय पेपरला येतंय जरा डिटेल, बरेच जण पाठवतात. हा नंबर आहे 9673708085. तुमच्याकडे पेपर्स येतील, जेव्हा तुमच्या रिस्पॉन्स शीट येतील तेव्हाही मला त्या पाठवा, नंबर राहू दे तुमच्याकडे माझा. दक्कनच्या पठारावरची मृदा, तिचा प्रकार तुम्हाला विचारला आहे. कोणती मृदा? काळी मृदा, रेगूर मृदा ही आढळते. ही ज्वालामुखीजन्य अशी मृदा आहे. कापूस शेतीसाठी ती अत्यंत उपयुक्त आहे. कापसाची मृदा म्हणतो आपण तिला. तिच्यामध्ये लोह, मॅग्नेशियम, चिकटपणा हा जास्त आहे. पावसाळ्यामध्ये ती पाणी धरून ठेवते, उन्हाळ्यामध्ये तिला तडे जात आहेत, हे आम्हाला माहित असलं पाहिजे. काही ठिकाणी लाल माती आणि गाळ माती सुद्धा तिच्यामध्ये दिसते आहे. रेगूर मृदा, कापसाची काळी मृदा आपल्याला माहित असावी. मी पुढे जातोय. केंद्र, राज्य आणि समवर्ती सूची कितव्या अनुसूचीमध्ये दिलेल्या आहेत? चला, आणि ही खूप वेळा विचारली गेली अनुसूची आहे. बघा, सातवी अनुसूची, सेवन शेड्यूल आपण त्याला म्हणतोय. आता केंद्रीय सूचीमध्ये किती विषय आहेत? 97 विषय आहेत. राज्य सूचीमध्ये 66 आणि समवर्ती सूचीमध्ये 47 विषय आहेत. किमान एवढं माहीत असावं. केंद्र आणि राज्य सरकारचे अधिकार स्पष्ट होतात. तुम्हाला माहिती आहे, केंद्र सूची केंद्राला अधिकार देते, राज्य राज्याला देते आणि समवर्तीमध्ये दोघांना देते. ओके. आणि संघराज्य प्रणालीची एक अत्यंत महत्वाचं वैशिष्ट्य म्हणून आपण याला बघतो. संघराज्य फेडरल सिस्टीमचं हे अत्यंत महत्वाचं वैशिष्ट्य आहे. म्हणजे कोणाकडे एखाद्याकडे सत्ता केंद्रित नाही, फक्त केंद्राला पॉवर आहे, राज्यांना एकदम म्हणजे हेल्पलेस बनवलंय असं नाहीये या ठिकाणी. ते लक्षात घ्या, ते इंटरेस्टिंग आहे, ते आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. ओके. आता नुकता आता चर्चेत असलेला पन्हाळा किल्ला. बघा, पन्हाळा किल्ल्यावर प्रश्न विचारलाय. हा पन्हाळा किल्ला कोल्हापूर जिल्ह्यात हे तुम्हाला माहित असावं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाशी संबंधित माहित असावं. 1660 मध्ये सिद्धी जोहर याने हा जिंकला होता, हे तुम्हाला हे त्याने या ठिकाणी त्याच्यासोबत लढाई झाली होती हे माहित असावं.
पन्हाळ्याचा लढा, मग तिथून ते पावनखिंड, बाजीप्रभू देशपांडे. मी केली ती पन्हाळा ते पावनखिंड ट्रेक केली यावर्षी पावसाळ्यामध्ये 2 दिवस पायी चालत. तिथे जाऊनच ते अनुभवता येतं, हे असं पुस्तकात वाचून नाही जमत. पहिले व्हाईसरॉय कोण? म्हणजे शेवटचे गव्हर्नर जनरल आणि पहिले व्हाईसरॉय. मी कालच्याच लेक्चरमध्ये तुम्हाला यावर प्रश्न घेतलाय. मला कशाचं पोलीस भरतीचं होतं, तलाठीचं होतं, काही माहीत नाही. मी तुम्हाला सांगतोय, सगळे लेक्चर बघत चला. तुम्हाला ते व्हाईसरॉय मी विचारले होते की शेवटचे हे कोण, त्यांचा कालावधी सांगितला तुम्हाला मी. ओके, ते पहिले व्हाईसरॉय म्हणजे लॉर्ड कॅनिंग. 1858ला काय झालं, ईस्ट इंडिया कंपनीचं राज्य संपलं आणि ब्रिटिश राणीच्या हातामध्ये सत्ता गेली. तेव्हा मग ते गव्हर्नर जनरल हे पद, त्याचं नाव बदललं आणि ते व्हाईसरॉय केलं. मग ते शेवटचे गज आणि पहिले व्हाईसरॉय एकच, हे लॉर्ड कॅनिंग. ओके, भारतीय प्रशासनामध्ये सुधारणा करतायत. 1857 हा प्रश्न मी काल रात्री आपला हा प्रश्न झाला होता की मला वाटतं भूकरमापकच्या टेस्ट पेपरमध्ये घेतला होता मी हा प्रश्न की हे कोण होतं शेवटचे, नाही 1857 युद्ध कोणाच्या काळात झालं असा प्रश्न होता तो. म्हणजे तुम्हाला 1857च्या युद्धावर प्रश्न येत आहेत बघा, तो त्यावर एक स्वतंत्र प्रश्न आलाय. 1857च्या उठावर तो भारतातला पहिला स्वातंत्र्य संग्राम होता, त्याची कारण तुम्हाला माहित असावं, त्यावर प्रश्न येतोय. सैन्यातला असंतोष असेल, धार्मिक धोरणं असतील, ब्रिटिशांचे अन्यायकारक वागणूक असेल, मग त्याला तात्पुरतं कारण ते ठिणगी पाडणारं काय ठरलंय ते तुम्ही मला सांगा बरं. कोणत्या बंदुका होत्या त्या, त्या बंदुकांचं प्रशिक्षण कुठे भेटायचं मला सांगा. घेतलंय मी सगळं, सगळं घेतलंय. ज्यांनी प्रॉपर अभ्यास केलाय का त्यांचा विषयच नाहीये. राजगडाचा प्रश्न आला होता म्हणतायत. ओके चला चलो, आता यामध्ये मंगल पांडे यांचं योगदान महत्वाचं आहे. नानासाहेब पेशवे, लक्ष्मीबाई, तात्या टोपे, बेगम हजरत महल, तुम्हाला काय माहित असं? नानासाहेब पेशवे कुठे लढले, कोणाच्या विरोधात लढले? राणी लक्ष्मीबाई कुठे लढल्या, कोणाच्या विरोधात लढल्या? तात्या टोपे कोठे, कोणाच्या विरोधात? बेगम हजरत महल म्हटलं की अवध तुम्हाला माहित असलं पाहिजे, ते महत्वाचं आहे. स्वातंत्र्य चळवळीचा पाया रोवणारे हे होते. पुढे मूलभूत कर्तव्य कोणत्या घटनादुरुस्तीनुसार? आता तुम्हाला हे सांगितलं झालं, आपलं 51 झालं, 10 कर्तव्य झाले. प्रश्न रिपीट झाला होता हा. बालिका दिवस तुम्हाला विचारला गेला, बालिका, राष्ट्रीय बालिका दिवस तुम्हाला विचारला गेला आहे कधी, तर 24 जानेवारीला तो साजरा होतोय. हा काय करतोय? भ्रूण हत्या रोखण्याचं काम करतोय मुलींची. शिक्षण आणि समान हक्क यासाठी जनजागृती करण्यासाठी हा दिवस आहे. ओके, बालिका दिवस लक्षात ठेवा, 24 जानेवारी. SNDT वर प्रश्न आलाय. आता SNDT काय आहे? हा समाज सुधारकावरचा प्रश्न आहे थोडक्यात. महर्षी धोंडो केशव कर्वे यांच्यावरचा हा प्रश्न आहे.
SNDT म्हणजे श्रीमती नाथीबाई दामोदर ठाकरसी महिला विद्यापीठ, पहिलं महिला विद्यापीठ होतं. स्थापना 1916ला झाली. धोंडो केशव कर्वे हे या ठिकाणी याचे संस्थापक होते. मुंबईला हे मुख्यत्वे स्थापन झाले होतं, नंतर पुणे आणि इतर ठिकाणी आहे. आणि महिलांना उच्च शिक्षण, महर्षी कर्वेंच्या संस्थांमधली अत्यंत महत्वाची संस्था म्हणून याला ओळखलं जातं. पुढचा प्रश्न भूगोलावर आला आहे, तो म्हणजे सर्वात जास्त पाऊस भारतामध्ये कोठे पडतो? आणि ते पावसाचं ठिकाण आहे मौसिनराम, मेघालय. आणि आणखी एक ठिकाण तुम्हाला तिथं लक्षात ठेवायचं ते म्हणजे चेरापुंजी. सर्वाधिक पाऊस एक वार्षिक 11,000 मिमीपेक्षा जास्त पाऊस या ठिकाणी पडतो. कारण काय आहे? बंगालच्या उपसागरातील ओलसर वारे आणि डोंगर रांगांची भौगोलिक स्थिती. आपल्याकडे कसं अरबी समुद्रातले वारे आहेत, हे तिकडे ना बंगालचा उपसागर जो आहे का त्याचे वारे, त्यामुळे हा इतकं जास्त प्रमाणावर पाऊस पडतो, ते आपल्याला माहीत असावं. मेघालयाशी संबंधित हे आहे. चेरापुंजी आणि मौसिनराम दोन्ही ठिकाण माहीत असावे. सायन्सवर प्रश्न आले होते. सायन्सवर काय विचारले जाते? प्रकाशावर प्रश्न विचारले जाते, ऊर्जा रूपांतरणावर विचारले जात आहेत, रासायनिक अभिक्रियांवर विचारले जात आहेत, जीवशास्त्रीय वर्गीकरणावर, पर्यावरणावर प्रश्न येत आहेत. विज्ञान तुम्हाला करून ठेवायचं. मी लेक्चर सगळे घेतलेले, नोट्स तुम्हाला दिले आहे, तुम्ही किती वाजताय, टायपिंग स्वरूपात नोट्स आहेत विज्ञानाच्या. तर चला आता धर्मादाय आयुक्त देत आहेत तुम्ही, पण ज्यांना वाटतंय की धर्मादाय आयुक्ताच्या नंतर मला पुन्हा पुढची परीक्षा द्यायची आहे, पुढची सगळ्यात लवकर होणारी परीक्षा कोणती माहिती आहे? आता तलाठी भरतीची जाहिरात डिसेंबरमध्ये येण्याची शक्यता आहे. आणि मग त्यासाठी तुम्हाला एक चाणक्य बॅच आपण चालू केली आहे, त्याच्यामध्ये 1000 प्लस रेकॉर्डेड लेक्चर आहे, लाईव्ह लेक्चर्स होत आहेत, सर्व विषयाच्या नोट्स देतोय, टेस्ट पेपर देतोय, झालेले पेपर देतोय, सगळी तयारी करून घेतोय. आणि दुसरा आता ही नवीन बॅच तलाठी भरतीची आपण PYQ batch चालू केली, TCS पॅटर्नची PYQ batch. फक्त 49 रुपयामध्ये तुम्हाला या ठिकाणी 2500 पेक्षा जास्त प्रश्न आपण त्या ठिकाणी घेणार आहोत TCSचे. 100 प्लस रेकॉर्डेड लेक्चर्स त्या ठिकाणी देतोय तुम्हाला. डाऊट सॉल्व्हिंग आणि लाईव्ह सेशन सुद्धा अधूनमधून मी घेणार आहे. तुमच्यासाठी महत्वाचे आहे. अभ्यास कट्टा ऍप्लिकेशन आहे, हा नंबर आहे, या नंबरला तुम्ही काही तुम्हाला लिंक वगैरे पाहिजे असेल तर तुम्ही मेसेज करू शकतात. अभ्यास कट्टा ऍप्लिकेशन डाउनलोड करून घ्या. 7:30 वाजता पुन्हा भेटूया आणि 9 वाजता पुन्हा भेटूया आपण. चला या ठिकाणी थांबू. धन्यवाद.